आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रेखाताई ठाकूर, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आज धाराशिव या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा श्रद्धेय प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वावर प्रेरित होऊन आज धाराशिव या ठिकाणी नूतन कार्यकर्त्याचा पक्षप्रवेश सोहळा या धाराशिव या ठिकाणी आयोजित केला आहे. येणाऱ्या लोकसभा असतील, विधानसभा असतील किंवा येणारे अनेक इलेक्शन असतील, ते पूर्ण इलेक्शन आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशाने लढण्यासाठी, वंचित बहुजन आघाडी ताकद वाढवण्यासाठी आजचा हा पक्षप्रवेश सोहळा या ठिकाणी पार पडत आहे. आज वंचित बहुजन आघाडी हा पक्ष सर्व समाज घटकाला सोबत घेऊन सर्व घटकापर्यंत पोहोचून आपला पक्ष वाढवण्याचा प्रयत्न आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वामध्ये करत आहे. या बहुआयामी नेतृत्वावर विश्वास ठेवून आज या ठिकाणी राष्ट्रीय काँग्रेसचे धाराशिवचे जिल्ह्याचे जिल्हा उपाध्यक्ष माननीय राहुलजी पोरे यांनी सुद्धा वंचित बहुजन आघाडी या पक्षामध्ये प्रवेश केला आहे. शेकडो कार्यकर्त्यासह त्यांनी प्रवेश केला आहे. तसेच वंचित बहुजन आघाडी या पक्षामध्ये धाराशिव शहरातील निवृत्त रुस्तुमभाई पठाण, असिस्टंट पोलीस अधिकारी यांनी सुद्धा या ठिकाणी प्रवेश केला आहे. तसेच जे MPSCसाठी सराव करतात आणि ज्यांची ॲडव्होकेट ही पदवी पूर्ण झाली आहे, असे अजय कदम यांनीसुद्धा या ठिकाणी आज प्रवेश केला आहे. वंचित बहुजन आघाडीचा मराठवाडा उपाध्यक्ष या नात्यानं मी सर्वांचं वंचित बहुजन आघाडी या पक्षामध्ये स्वागत करतो आणि त्यांच्या पुढील याला शुभेच्छा देतो.